नमस्कार मंडळी, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट, लाडकी बहिणीचा जो काही अकरावा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर जे काही लाडकी बहिणींचा शंभर टक्के लाडकी बहिणींचा जो काही अकरावा हप्ता होता, मे महिन्याचा हप्ता होता, तो शंभर टक्के महिलांच्या खात्यामध्ये मे महिना संपला तरी वितरित झालेला नव्हता. तर याचाच महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे तुरंत मिळत राहतील. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता चला पाहूयात लाडकी बहीण योजनेचा महत्त्वपूर्ण असा अपडेट. तर यामध्ये जो काही थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण अकरावा हप्ता नागपूरमध्ये पडायला सुरुवात. तर नागपूरचा जो काही अपडेट आहे तो अपडेट कशा प्रकारे कसा असणार आहे ते पाहूया. तर जे काही लाडकी बहीण योजना आहे, तर लाडकी बहीण योजनेच्या मार्फत जे काही शंभर टक्के महिला आहेत, तर शंभर टक्के महिलांच्या खात्यामध्ये जो काही मे महिन्याचा अकरावा हप्ता आहे तो अकरावा हप्ता वितरित करण्यात आलेला नव्हता. परंतु जो काही निधी लागत होता तो निधी उपलब्ध करून राज्य सरकारने दिलेला आहे. जो काही हप्ता आहे लाडकी बहिणीचा, तो लाडकी बहिणीचा हप्ता नागपूरमध्ये, नागपूरचे जेवढे पण तालुके असतील त्या तालुक्यांमध्ये पडायला सुरुवात झालेली आहे. आणि पडायला सुरुवात झालेली आहे म्हणजे जर कोणी नागपूरमधून असेल तर त्या ज्यांना पडले असेल त्यांनी नक्कीच कमेंट करून आम्हाला कळवायचं आहे. पण इथे भरपूर काही जे काही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला आहेत, अशा पात्र महिलांच्या खात्यामध्ये जो काही अकरावा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, तो पडायला सुरुवात झालेली आहे. आणि जे काही इतर जिल्हे आहेत, अशी इतर जिल्ह्यांमध्येही लवकरच जो काही अनुदान आहे ते अनुदान लवकरच वितरित होणार आहे. पण इथे महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे, नागपूरकरांसाठी अपडेट आहे हा, की जो काही लाडकी बहिणीचा हप्ता आहे, अकरावा हप्ता आहे, तो अकरावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही इथे स्क्रीनवर थंबनेल पण पाहू शकता की जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो पंधराशे रुपयाचा हप्ता वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु जो काही बारावा हप्ता आहे, मे जून महिन्याचा बारावा हप्ता, तो कधी वितरित होईल याचा काही ऑफिशियल अपडेट अजून आलेला नाही. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही लाडकी बहीण योजनेसाठी नागपूरकरांचा जो काही अपडेट होता तो अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारची काही लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील, यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील.